नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या दोन जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्वजण नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये कलाही सर्वांना नाश्ता देत असते. आता कलाही आबांना बोलते की आबा तुम्हाला अजून नाश्ता देऊ का? तर आबा बोलतात की नाही नको, बास कला मला. तेवढ्यामध्ये इकडे या कलाच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर कला लगेच तो फोन कट करते आणि इकडे सर्वांकडे बघत असते. इकडे अद्वैत तर आपल्या मनाशी बोलतो की कुणाचा फोन येतो, हिला नेमकं काही समजतच नाहीये. ही फोन कट करते आणि माझ्याकडे बघते. मगाशी पण रूममध्ये कुणाशी तरी बोलत होती, नेमकं कुणाशी बोलते ही याचा अंदाज मला काढायलाच हवा, असं पण आता अद्वैत मनाला बोलत असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की सरोज आता या अद्वैतला बोलते की अरे अद्वैत, तू ऑफिसला जाणार आहेस का? मला तुझ्याबरोबर यायचं आहे, असं पण आता इकडे ही सरोज या अद्वैतला बोलते. तर कला आता सरोजकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की आता मी जर आईला घेऊन ऑफिसला निघून गेलो तर ही फोनवर बोलू शकते. ही नेमकं ह्या परिस्थितीमध्ये कुणाची बोलती हे मला कळणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे मला हिच्यावर लक्षच ठेवावं लागेल, असे पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस आता इकडे सरोज या अद्वैतला बोलते की अरे तुला ऑफिसला कधी निघायचं आहे ते विचारते, तुझं लक्ष कुठे आहे, असं पण सरोज या अद्वैतला बोलत असतो. तर आता अद्वैत बोलतो की अगं आई, मी थोडासा कामाचा विचार करतोय. तेवढ्यात राहुल तिथे आलेला असतो. तर इकडे आता अद्वैत बोलतो की नाही आई, मला आज ऑफिसला नाही यायचं, मी घरातूनच सर्व काही काम करतो, असं पण आता इकडे अद्वैत आपल्या आईला सांगतो. तर आता इकडे आई बोलते की अरे तू आज ऑफिसला जाणार आहे म्हणून मी काही मीटिंग कंटिन्यू केल्या होत्या, असं पण इकडे ही सरोज या अद्वैतला बोलते. तेवढ्यामध्ये आता राहुल हा तिथे येतो. राहुल या मामीला बोलतो की मामी अगं मी ऑफिसला चाललो आई, यायचं आहे का तुला माझ्याबरोबर, असं पण राहुल आता ह्या आपल्या सरोजला बोलतो. त्यामुळे मला तिकडे जायचंच आहे, मग तू पण चल माझ्याबरोबर मामी, असं पण आता हा राहुल या मामीला बोलतो. तर सरोज बोलते की बरं ठीक आहे, जाऊयात आपण बरोबर. तेवढ्यामध्ये आता कला या राहुलला बोलते की अहो नाश्ता करून घ्या ना. तर राहुल बोलतो की नाही नको मला नाश्ता, मला काम खूप महत्त्वाचं आहे, काम जर समोर झालं तरच मला काही खाऊ वाटतं, असं पण नाटका राहुल आता सर्वांसमोर बोलतो. तर आबा खूप खुश होतात. त्यानंतर राहुल आता इकडे अद्वैतजवळ येतो. अद्वैतला बोलतो की अरे मी दिव्यागरची जी काही डील होती ती फायनल केली बरं का. तर अद्वैत बोलतो की thanks बरं का राहुल, चांगलं काम केलं तू अगदी. त्यानंतर इकडे राहुल आणि ही सरोज थोडेसे एकमेकीशी कुजबुजत असतात. इकडे आता असं बघायला मिळतं की ही रोहिणी जी असते ती सरोजला बोलते की अगं काय अडचण आहे अद्वैतला तिकडे यायला. तर आता इकडे सरोज बोलते की अगं त्याने ड्रायव्हिंग केली, त्याला झोप येत असेल, जाऊ दे करू दे आराम त्याला, बाकी काही नाही, असं पण इकडे सरोज या रोहिणीला सांगते. त्यामध्ये आता रोहिणी हळूच या सरोजला बोलते की एवढ्यात राहुलचं खूपच लक्ष आहे कामामध्ये. तर आता इकडे सरोज हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे राहुल बोलतो की चल मामी आपण जाऊयात. आता सरोज आणि राहुल दोघे ऑफिसला जाण्यासाठी तिथून निघतात. इकडे हा अद्वैत नाश्ता करत असतो. तर कला ही अद्वैतकडेच बघत राहते आणि थोडासा विचार करत असते. पुढे असं बघायला मिळतं की नैना ही समोर बसलेली असते. तर आता इकडे कला ही नैनाकडे बघत राहते. कला ही किचनमध्ये उभी असते. आता इकडे नैनाचं फोनवर जे काही ऑनलाईन चॅटिंग करण्याचं काम असतं ते सुरू असतं. तर हे सर्व आता आपल्या कलाच्या लक्षात येतं. जवळ संगीताताई किचनमध्ये स्वयंपाक बनवत असतात. आता इकडे ही नैना डोक्याला हात लावत असते. नैना खूप टेन्शनमध्ये असलेलं या कलाला समजतं.
त्यानंतर आता इकडे संगीताताई या कलाला बोलतात की अगं भाजीमध्ये हिरवं तिखट टाकायचं की लाल तिखट टाकायचं, परंतु कलाचं सर्व लक्ष नैनावरती असतं, त्यामुळे आपल्या आईच्या बोलण्याकडे आता या कलाचं लक्षच नसतं. तर आता संगीताताईचं लक्षसुद्धा समोर बसलेल्या नैनाकडे जातं. तर संगीताताई हळूच कलाला बोलतात की कल भाजीत लाल तिखट टाकायचं की हिरवं तिखट टाकायचं, तर कला बोलते की आई तुला जे वाटेल ते टाक. इकडे संगीताताई कलाला बोलतात की ह्या मुलीच्या डोक्यात ना सतत काही ना काही चालू असतं, काही ना काही विचार करते ती नक्कीच. तर कला बोलते की हो आई, तिच्या मनामध्ये काहीतरी विचार चालू आहे हे मला पण कळतंय, असं पण कलाही या संगीताताईला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही नैना खूप मोठ्याने कलावर ओरडते आणि बोलते की मला देतेस की नाही कॉफी, नसली देता येत तर सांगून टाक, अगं मी बाहेरून ऑर्डर करते ना कॉफी, असं पण ही आता ही नैना या आपल्या बहिणीला बोलते. तर आता कला बोलते की अगं आणतेच कॉफी मी, थांब. त्यानंतर आता इकडे नैना लगेच पटकन कपामध्ये कॉफी टाकते आणि हिला कॉफी तयार करून या नैनाला आणून देते. नैना आता थोडीशी कॉफी घेते आणि थोडी पिते. त्यावेळेस आता थोडीशी कॉफी या नैनाला कडू लागते. तर नैना बोलते की खूप कडू केली, मला नको ती कॉफी, असं म्हणत नैना रागाने रूममध्ये निघून जाते. इकडे कला व संगीताताई दोघी या नैनाकडे बघत राहतात. संगीताताई बोलते की बघ असंच आहे तिचं वागणं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही संगीताताई या कलाला बोलते की हिच्या डोक्यात काय चाललं ते आपल्याला बघावंच लागेल. तर आता दुसरीकडे कला बोलते की आई मी ते शोधून काढेल, तू विचार करू नको, टेन्शन घेऊ नको. दुसरीकडे असं बघायला मिळतं की काजू ही घरात असते. काजू ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण सोम या काजूबरोबर लग्नाच्या गप्पा करत असतो, ते काही ह्या काजूला सहन होत नसतं. मी आता एकदा सोहमशी बोलतेच असं म्हणत आता इकडे कला या सोहमला कॉल करते. सोहमचं पेंटिंग करण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यात आता इकडे या आपल्या काजूचा फोन या तुमच्या मोबाईलवरती येतो. सोहम मोबाईल हातात घेतो. सोहम तो फोन कट करतो आणि पुन्हा खिशामध्ये मोबाईल घालून देतो. पुन्हा बेडवरती जाऊन बसतो. त्यानंतर आता इकडे काजू ही आपल्या मोबाईलमधील असणारा सोहमचा फोटो झूम करून बघत असते. तेवढ्यात आता इकडे काजूचे बाबा दिनकरराव हे पाठीमागून येतात आणि त्या काजूच्या मोबाईलमध्ये सोहमचा फोटो बघतात. त्यानंतर दिनकरराव थोडेसे बाजूला होतात. इकडे काजू खूप रडत असते. दुसरीकडे आता आपला अद्वैत ऑफिसमध्ये कॉल करतो आणि बोलतो की मी आज ऑफिसला येणार नाहीये असं म्हणत आता इकडे अद्वैत त्या व्यक्तीला सांगतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर आता इकडे आता हा अद्वैत विचार करू लागतो की मला आता गाडी घेऊन थोडंसं बाहेर जावंच लागेल. तर आता इकडे अद्वैत ह्या सोहमच्या रूममध्ये येतो आणि सोहम थोडासा कन्फ्यूज झालेला अद्वैतच्या लक्षात येतं. त्यानंतर आता इकडे हा अद्वैत या सोहमला बोलतो की अरे काय झालं, का एवढा चेहरा टाकून बसलास, असे पण आता हा अद्वैत या सोहमला विचारतो. त्यानंतर आता इकडे हा सोहम बोलतो की नाही रे काही नाही दादा, थोडं असंच. त्यावेळेस अद्वैत बोलतो की अरे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून कधीच टेन्शन घ्यायचं नाही, आपला फॅमिली बिझनेस पण खूप मोठा आहे, कशाला टेन्शन घेतोस तू, मी आहे ना, असं पण अद्वैत आता ह्या सोहमला बोलतो. तर आता अद्वैत पुन्हा बोलतो की मला तुझी बाईक हवी होती, चावी दे ना. तर आता इकडे सोहम बोलतो की अरे दादा घे ना चावी, असं म्हणत सोहम लगेच खिशातून या अद्वैतला चावी देतो.
त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे नैना रूममध्ये असते. नैना कपाटातून एक कानातल्याचा बॉक्स काढते आणि आपल्या मनाशी बोलते की हे जर मी सौरभला दिलं तर सौरभ प्रत्येक वेळेस मला असं सोनंच मागत राहील. अशा छोट्या छोट्या गोष्टी नाही द्यायच्या सौरभला, असं पण नाही ही नैना आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे नैना पुन्हा आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, मला तर हे सौरभला द्यावंच लागेल. मी जर हे सौरभला दिलं नाही तर सौरभ घरी येऊ शकतो, त्यामुळे मी एकदाच त्याला हे देऊनच येते. असे म्हणत आता साडीच्या पदराच्या आड नैना ते कानातल्याचा बॉक्स घेऊन घरातून निघून जात असते. नैना ही बाहेर जाते त्यावेळेस कला ही समोरच किचनमध्ये भाजी निवडत असते. आता कला ही नैनाला बघते. कला विचार करते की नेमकं ही कुठे चालली. त्यानंतर आता कला पटकन ती भाजी फ्रीजमध्ये नेऊन ठेवते आणि उठून लगेच इकडे रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर अद्वैत तर रूममध्येच बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे कला आपला मोबाईल आणि पर्स घेते आणि पटकन रूमच्या बाहेर जाऊ लागते. तर अद्वैत बोलतो की अगं तू कुठे चालली नेमकं, एवढी काय घाई आहे? त्यावर आता इकडे कला बोलते की अरे कोपऱ्यात चालले मी, थोडीशी घाई आहे. असं पण आता इकडे कला ही अद्वैतला बोलते आणि पटकन रूममधून बाहेर पडते, कारण कलाला नैनाचा पाठलाग करायचा असतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत विचार करू लागतो की हिला जर इथे कोपऱ्यावर जायचं होतं तर मग ही पर्स घेऊन कशाला गेली? मगाशी पण फोनवर बोलत होती तेव्हा पण लगेच फोन कट केला, पर्स पण घेऊन गेली आणि फोन पण घेऊन गेली, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे असं अद्वैतच्या मनात येतं. त्यानंतर अद्वैत विचार करू लागतो की ही घरातही कुणाला न सांगता गेली आणि मलाही न सांगता गेली, त्यामुळे नक्कीच काहीतरी गडबड आहे असं पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता अद्वैत सुद्धा या कलाच्या पाठीमागे जातो. तर आता इकडे संगीताताई रूममध्ये असतात. तेवढ्या संगीताताई दिनकररावांचा कॉल येतो. संगीताताई कॉल उचलते आणि बोलते की बोला ना, शंभर वर्ष आयुष्य आहे, मी तुम्हाला आत्ताच कॉल होते असं पण इकडे दिनकररावला ही संगीताताई बोलते. त्यावेळेस आता इकडे दिनकरराव बोलतात की अगं मला तुला एक सांगायचं, जेव्हा मी आता या काजूच्या रूममध्ये गेलो होतो ना त्यावेळेस काजू एकटी सोहमरावांचा सोहमरावांचा मोबाईलमध्ये फोटो घेऊन बघत होती असं पण दिनकरराव संगीताताईला सांगतात. नैना ही हॉस्पिटलला आलेली असते. त्यानंतर आता नैनाच्या पाठोपाठ अद्वैत सुद्धा तिथे आलेला असतो. अद्वैत तिथे येताच आपल्या डोक्यामध्ये टोपी घालतो तर नैना हॉस्पिटलमध्ये येते. अद्वैत पटकन या नैनाच्या पाठीमागे घाई घाई येतो. तर आता इकडे अद्वैत हा समोर येताच मातृस्पर्श क्लिनिक समोर दिसतं. आता अद्वैत विचार करू लागतो की नेमकं इथे कशासाठी आली असेल ही. असं बघायला मिळतं की आता इकडे नैना या आपल्या डॉक्टर सौरभ यांच्या केबिनमध्ये येते आणि हातामध्ये जे काही इयरिंग्स आणलेले असतात ते ह्या सौरभच्या हातात देते. त्यावेळेस आता सौरभ बोलतो की मला कशासाठी हे, तर नैना बोलतो की हे तुला घेऊन टाक, यातून जेवढे पैसे येतील ते पण तुला घेऊन टाक असे पण नैना या सौरभला बोलते आणि ते इयरिंग्स आता या सौरभच्या ताब्यात देते. त्यानंतर सौरभ या नैनाला बोलतो की ठीक आहे निघा आता, राहिलेल्या पैशांचा विचार थोडा लवकर करा नाहीतर परिस्थिती खूप अवघड होऊन जाईल असं पण इकडे आता हा सौरभ या नैनाला बोलतो. तर नैना ठीक आहे असे बोलते. आता इकडे कला या नैनाच्याच पाठोपाठ आलेली असते. कलाच्या पाठोपाठ अद्वैत सुद्धा आता हॉस्पिटलला पोहोचलेला असतो.
इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही नैना तिथून जाते तर आता इकडे ही कला ह्या सौरभच्या रूममध्ये येते आणि सौरभला बोलते की मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यानंतर इकडे सौरभ बोलतो की बोला ना मग. तर आता इकडे ही कला बोलते की मला सांग, अरे आमची नैना सर्व काही क्लिअर आहे का, ती चालू शकते का? तर आता इकडे हा सौरभ बोलतो की हो अगदी ठीक चालू शकते ती. त्यानंतर आता इकडे ना कला बोलते की मग मला मला सांग तू आमच्या घरी कशासाठी येतो असं पण इकडे आता ही कला आपल्या ह्या सौरभला बोलत असते. त्याच वेळेस आता तिथे अद्वैतसुद्धा पोहोचलेला असतो. अद्वैत कलाला बोलतो की तू इकडे कशासाठी आली होती? आता इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते की आता याला सांगू की नको, काय करू मी, असं पण इकडे आता ही कला आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.